दोन दिवसा अगोदर मीरा भाईंदरमध्ये राज ठाकरे यांची एक आभार सभा पार पडली त्या सभेमध्ये राज ठाकरे म्हणाले मुख्यमंत्री फडणवीस हिंदी भाषा सक्ती करण्याचा आग्रह धरत आहे तुम्ही फक्त हिंदी भाषा सक्तीची करून दाखवा तेव्हा आम्ही शाळा देखील बंद पाडू राज ठाकरे यांच्या या वक्तव्यावरती नितेश राणे म्हणाले इरा रोडच्या नयानगरमधील रहिवाशी हिंदी बोलतात ते मराठी बोलत नाही अगोदर त्यांना मराठी बोलवायला शिका राणे यांच्या याच वक्तव्याचा मनसेचे अविनाश जाधव यांनी चांगला समाचार घेतला अविनाश जाधव तेच म्हणाले जे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आहे सरकार त्यांचं सत्ता त्यांच्या हातात यांनी मदरसे बंद करून दाखवायचे ना त्याशिवाय सिंधुदुर्ग मध्ये हिंदू लोकांचे जे काही मर्डर झालेत ते कोणी केले याबद्दल अविनाश जाधव यांनी स्पष्ट सांगितलं नेमकं ते काय म्हणाले चला सविस्तर पाहू अगोदर राणे काय म्हणाले ते पाहू चुकले ना ते आम्ही पण बोलतो ते चुकले आहेत आशिष शेलार साहेब हाऊस मध्ये बोललेले आहेत कोणी दुबेंचे समर्थन करत नाहीये पण ती जी मीरा रोडमध्ये घेणारी जी सभा आहे ती थोडी मध्ये घ्यायला पाहिजे होती मीरा रोडच्या तिथे चुकून पण कोण मराठी बोलत नाही ते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान पण मानत नाहीत नयानगरमध्ये कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा आपण सगळेजण मास्क लावायचो सगळेजण आपण व्हॅक्सिन घ्यायचो तेव्हा नव्यानगरमध्ये शेर्या कायदा लागू होता तिकडे तेव्हा कोणी मास्क लावला नाही कोरोना मानते नाहीये तिथे शेरिया कानून ला, लागू आहे मग पहिला नगरच्या त्या सगळ्या जे काही गोल टोपी दाढीवाला माझ्याकडे व्हिडिओ आलेत डायरेक्ट धमकी देत आहेत नाही बोलेगा मराठी जो करणे का करू भी हात उठायगा मग या गरीब हिंदू हिंदू समाजाच्या लोकांना मारण्यापेक्षा हे जे आम्हाला खुलेआम धमक्या देत आहेत ते माझा फोन कोणाकडे रे व्हाईट का खुले खुले हम जो धमकिया देता है तेना गया ना जरा तेना मराठी शिकवा दाखो तो तुम्हारा एक वीडियो थाम कि प्रेम है बगा मराठी वीप है अभी भिंडी है तो उनको पता चलेगा किसको बोलते अपने इलाके में तो कुत्ता भी शेयर बनता है बरोबर आहे आपल्या इलाकेमध्ये तो कुत्ता बी शेर होत आहे कुत्ता हिंदू कुत्ते मग ह्यांच्या थोबड्यातून कधी मराठी निघणार ह्यांना सूट दिलेली आहे आम्हाला धमक्या देण्याची है ह्यांना इस्लाम राष्ट्र बनवायचं आमच्या देशाला हिंदू समाजाला आहे ह्यांना है। कोण बोलत नाही न्यायनगरमध्ये कोण बोला हिंदी मराठी बोलायला लावत नाही ह्यांच्या थोबाळातून कधी मराठी ऐकणार नाही पण उगाच त्या गरीब हिंदूंना मारायचं बोला काय झालंय संजय राजाराम राऊत झालंय वय त्याला एक कळत नाही की आशिष शेलार साहेबांनी विधान परिषदेमध्ये भाषण केलं पाहिजे त्याच्याकडे के टेपरेकॉर्डवर पाठवतो बाकी सगळे टेप बघण्यापेक्षा हे जरा टेप बघितलं ना तुला ज्ञानात भर पडेल आम्ही पहिला विरोध केलेला भारतीय जनता पक्ष म्हणून आम्ही स्वतः दाशी शेलार साहेबांनी आणि भारतीय जनता पक्षाची आमची भूमिका मांडली की दुबे जे बोलतायत आम्हाला मान्य नाही पण मुळात मुद्दा तोच आहे की आम्ही हिंदू म्हणून आपल्यात का भांडावं जेणेकरून नगर भिंडी बाजारमध्ये शिरखोरमाचे पार्टी व्हाव्यात म्हणून बिर्याणीच्या पार्टी व्हायच म्हणून हिंदू कसे में झगड हमको यही चाहिए माझ्या घरी पाणी येतं मी सामना नाही वापरत असं म्हणत आयोग म्हणजे हो बरोबर ना कारण लोकसभेचे निकाल पण जे खासदार ह्याचे निवडून आलेले आहेत ते पण निवडणूक आयोगाने दिलेले आहे तेव्हा का निवडणूक आयोग वाईट वाटला ते वा नाही तेव्हा अकबर अकबर करून हा नाचत होता सहीकडे तेव्हा का तुम्हाला निवडणूक आयोग लोकसभेच्या नंतर वाईट वाटले नाहीत त्याच असंही म्हणणं आहे की ठाकरे आणि शिवसेना हा ब्रँड आहे बाकी लक्षात घ्या ब्रँड ठाकरे नावाचा ब्रँड हा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा होता तो हिंदुत्वाच्या नावाने ब्रँड होता जगभरामध्ये देशभरामध्ये बाळासाहेब ठाकरे हे हिंदुत्वाचे आयकॉन म्हणून हिंदू हृदय सम्राट म्हणून त्यांचे नाव पुढे गेलेलं होते तो था हिंदुत्वाचा हिंदु हिंदु धागा हे लोकांनी सोडला या जिहादांच्या प्रेमामध्ये हे लोक पडले या हिरव्या सापांच्या प्रेमात हे लोक पडले आणि आज ते हिंदू ब्रँड संपवण्याच्या नावाने स्पष्टीकरण द्यायला लागतंय आहे ना मग ही चूक आमची आहे का त्यांची आहे का त्यांनी हिंदुत्व सोडलंय कोणी माझं म्हणणं आहे की शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना बंद करून टाका मदरसे कारण त्याच्यामध्ये आतंकवादी घडवण्याशिवाय काहीच होत नाही अहो बुलढाण्यामध्ये एका मदरश्यामध्ये यमनचे नागरिक लपलेले यमनचे असंख्य मदरसांमध्ये तिथे जिलेटीच्या काळ्या सापडतात तलवारी सापडतात मग हिंदू समाजाच्या मध्ये भांडणं लावण्यापेक्षा आमच्या शाळा बंद करण्यापेक्षा मदरसे बंद करून टाका ना अरे ते आतंकवादीच्या हड्डे नाहीत ते शिक्षण कुठे आहे तिथून हो मराठी मराठी संपली ना मराठीचे प्रश्न संपले का हो बरोबर शेवटी काय उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेच राहणार आहे बाकी सगळे बला निघणार आहेत स्वतःची चूक कधी ओळखायची मी माझं कुटुंब माझी जबाबदारी तेवढंच मी, ते मी आणि पाटणकर तेवढच अहो मुंबईला आणि देशाला महाराष्ट्राला इस्लामीकरणाचा खरा धोका आहे जिहाद्यांकडून आपल्याला धोका आहे ज्या जिहाद्यांना आपल्या ह्या देशाला इस्लाम राष्ट्र करायचं ना त्यांच्याकडून धोका आहे म्हणून हिंदू म्हणून आपण जेवढे एकत्र राहू आणि मी तुम्हाला विश्वासाने सांगतो मराठी समाजाला पण हा विषय आवडत नाही आहे जे काही विषय चाललेले आहेत आम्ही पण मराठी समाजाच्याच लोकांवर निवडून येतोय कुठल्याही मराठी माणसाला अशा पद्धतीच्या हिंदूंमध्ये फूट पाडणं हे आवडत नाहीये कारण का आमच्या गणेश चतुर्थीच्या वेळी आमच्या होळीच्या निमित्ताने जे काही विघ्न तयार केले जातात ते तयार करणारे हिंदू नसतात ते जिहादी असतात गणेश चतुर्थी साजरा करत असताना सगळे हिंदू सगळे सण साजरा सगळे हिंदू एकत्र येतात जेव्हा आपण दहंडीचा तो आपण वरती हे करतो तेव्हा प्रत्येक हिंदू आपल्या खांद्यावर उभं राहून ते जाऊन वरती हे फोडतो आणि त्याच्या विरुद्ध हे जिहादी आवाज उचलतात त्याच्या जरा त्या विषयावर आपण प्रामुख्याने लक्ष घातलं पाहिजे हिंदूंमध्ये फूट पाडून आपण आपलंच नुकसान करतोय माझं बघा शेवटी काय राजसाहेबांना विषय कळतात पण मुद्दे मला असा मुद्दा एवढाच म्हणायचा आहे राजसाहेबांनी खऱ्या अर्थाने कोण ह्या भागा कोण विलन आहे आणि कोण हिरो आहे कोणी जी आर रद्द केला आणि कोण मुख्यमंत्री असताना हा जी आर काढला यावर थोडा राजसाहेबांनी अगर भूमिका घेतली तर त्यांना ह्याच्यातला विलन कोण मामा कोण ज्याच्या बरोबर आपण मराठीच्या त्या एकंदरीत त्या मेळाव्याच्या निमित्ताने तो तुम्ही हातात हात घालून तिथे उभे होता तोच खरा म्हटलं तर मराठीच्या हिंदी शक्तीचा मामा आहे साहेबांचं असं मत आहे की पहिली ते पाचवी तुम्ही जर हिंदी सक्ती तर तरची गोष्ट सन्माननीय रासाहेबांनी केली आहे जर तुम्ही हिंदी सक्ती केली नाहीत तर असा कुठला विषय येणारच नाही आणि मदर नितेश राणे जे म्हणत आहेत की मदरसा बंद करून दाखवा माझं मत आहे की सरकार तुमचं आहे सत्ता तुमच्याकडे आहे पहिली तुम्ही ते सुरुवात करा सगळी कामं जर आम्ही करायची असतील तर तुम्ही काय फक्त पैसे ओरबडणार का हे झालं राज ठाकरेंनी करून दाखवा हे झालं मनसेने करून दाखवा सगळंच आम्हाला करायचं असेल तर तुम्ही कशाला बसलात तिथे द्या राजीनामे आणि जा सिंधुदुर्गला आमचं जे काम आहे ते आम्ही करतोय तुमचं काम आहे ते तुम्ही करा ज्या ज्या वेळेला योग्य वेळेला योग्य जे जे बंद करायचं ना ते आम्ही बंद करूच महाराष्ट्रात हिंदी सक्ती चालणार नाही त्यासाठी तुम्हाला कुठल्याही दिशेला ते घेऊन जायचं ते घेऊन जा आम्हाला माहिती आहे तुम्ही कुठल्या दिशे नितेश राणे हे सगळं कुठल्या दिशेला घेऊन चाललेले आहेत सिंधुदुर्गमध्ये जेवढे खून झाले ते कोण होते कन्नी कन्नडी होते का तामिळ होते का ख्रिश्चन होते जेवढे राणे कुटुंबांनी लोकं मारली ती सगळीच हिंदू होती ना मराठीच होती ना ती सगळी कुटुंब जेवढे जेवढे खून झाले सिंधुदुर्गमध्ये ती सगळीच हिंदू होती मग ते तुमच्या वडिलांना काय नाही तुम्ही सांगितलं आपण हिंदूनच हिंदूंचीच खून करतोय त्यामुळे काय बोलता कधी बोलता कोणाच्या सांगण्यावरनं बोलता ज्यांनी सांगितले तुम्ही एकदा विचारता करा मी काय बोलतोय किती दिवस भांडी घासणार ना म्हणजे पद टिकवण्यासाठी भांडी गाठणारा महाराष्ट्रातलं एक मोठं उदाहरण आहे की न विचार करता समोर आलेली स्क्रिप्ट वाचून दाखवतो